नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, गणेशोत्सव लवकरच येणार आहे, त्याची चाहूल आपल्याला लागलेली आहे. तर आज आपण गणेशोत्सव स्पेशल उकडीचे मोदक बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. पिठाची उकड करताना तांदळाचं पीठ नेहमी ताजं आणि बारीक सरस घ्या. नंबर 2, शक्यतो घरीच तांदळाचं पीठ करून घ्या, म्हणजे चव वाढते. उकड करण्याआधी तांदळाचं पीठ चाळून घ्या, त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. पाणी उकळताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे मोदकाला खूप छान चव येते. उकळत्या पाण्यामध्ये 1 चमचा तूप टाकल्याने पीठ अगदी मऊसूत होते आणि मोदकाला चिरे जात नाही. पाणी ठेवल्यानंतर पाणी जोरजोरात उकळत असताना त्यामध्ये पीठ अगदी हळूहळू घालायचं आहे. पीठ टाकल्यानंतर गॅस मंद करायचा आणि त्यावर झाकण ठेवायची आणि चांगली वाफ घ्यायची. झाकण ठेवल्यामुळे वाफ चांगली मुरल्या जाते. पाणी आणि पिठाचं प्रमाण साधारणपणे समान ठेवायचं आहे. 1 वाटी पाणी घेतलं तर 1 वाटी पीठ घ्यायचं आहे, म्हणजे एकास एक ठेवायचं. कधी कधी तांदळाच्या प्रकारानुसार पाण्याचं प्रमाण थोडं अधिक बदललं जातं. उकड झाल्यानंतर लगेचच गरम असताना मळायला सुरुवात करा. पीठ मळायच्या आधी हाताला हलकंसं पाणी किंवा तूप लावून मळा, म्हणजे ते हाताला चिकटत नाही आणि गरम पिठाचा हाताला चटका देखील लागत नाही. सारण तयार करताना आता ज्या टिप्स आपल्याला उपयोगी पडणार आहेत त्या आपण बघणार आहोत. गूळ हा नेहमी नरमच घ्या, गुठळे नसलेलाच गूळ वापरावा. गूळ वितळवताना गॅस मध्यम ठेवा, अजिबात गूळ जळू देऊ नका. गुळामध्ये नारळ टाकल्यावर फक्त 4 ते 5 मिनिटच परता. जास्त जर परतलं तर सारण कोरडं पडतं आणि मग आपला मोदक फुटू शकतो. चवीसाठी त्यामध्ये वेलची पावडर टाका. आवडत असल्यास थोडंसं जायफळ जरी किसून घातलं तरी देखील ह्या मोदकाला खूप छान चव येते. सारण थंड झाल्यावरच मोदक भरायला घ्या.
पीठ जर जास्त पातळ झालं तर 1 चमचा रवा घालून घट्ट करा. मोदकाचं सारण आधीच तयार करून फ्रीजमध्ये ठेवू नका. ताजं ताजं सारण मोदकाला जास्त चवदार लागतं. मोदक आकार देताना आता ज्या टिप्स आपल्याला उपयोगी पडणार आहेत त्या बघणार आहोत. सर्वात आधी उकळीचे गोळे गरमच घ्या, पण हाताला जर झोंबत नसेल इतपत घ्या. त्यानंतर गोळे करताना हाताला तूप किंवा पाणी लावा. मोदकाची पारी पातळ लाटल्यास मोदक छान अगदी मऊसूत होतात. मोदकाच्या किनार पातळ आणि मध्यभाग जाडसर ठेवा, जेणेकरून मोदक आपला फाटणार नाही. मोदकामध्ये सारण प्रमाणात भरा, खूप जास्त भरल्यास मोदक फुटतात. मोदकाला जास्त पळी म्हणजेच पंकोड्या जर केल्यास तर मोदक खूप सुंदर आणि रेखीव दिसतो. मोदकाच्या पाळ्या करताना अंगठ्याचा वापर करा, त्यामुळे ते एकसारखे पडतात आणि दिसायला सुंदर दिसतात. मोदकाचे टोक अगदी नीट पिळून बंद करा, नाहीतर त्यातील सारण बाहेर येईल. आता वाफवताना उपयोगी पडणाऱ्या टिप्स आपण बघणार आहोत. मोदक ठेवण्याआधीच पातेलं किंवा स्टीमरमध्ये पाणी जोरात उकळत असू द्या. स्टीमरच्या तळाला केळीचं पान किंवा हलकंसं तूप लावा. मोदकावर थोडंसं पाणी शिंपडा, त्यामुळे वरची जी पातळी आहे ती मऊ राहते. वाफवण्याची वेळ साधारणपणे 10 ते 12 मिनिट ठेवा. मोदक प्रमाणापेक्षा जास्त वाफवले तर मोदक कोरडे होतात. झाकणाच्या आतल्या बाजूला कापड बांधल्यास वाफेचं पाणी मोदकावर पडत नाही.
सर्व्ह करताना व साठवताना उपयोगी पडणाऱ्या टिप्स. गरम मोदकावर तूप टाकल्यास त्याची चव अजून वाढते. मोदक वाफवून लगेचच खाल्ले तर त्याची खरी चव लागते. उरलेले मोदक जास्त वेळ बाहेर ठेवू नका, नारळाचं सारण खराब होऊ शकतं. मोदक थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा. मोदक दुसऱ्या दिवशी जर खायचे असल्यास परत हलकीशी वाफ देऊन मगच खा. फ्रीज करायचे असल्यास उकड न करता सारण वेगळं आणि पीठ वेगळं फ्रीज करा. साखरेचा गूळ वापरल्यास मोदक गोडसर आणि अगदी मऊसूत होतात. नवसाला अर्पण करायचे असल्यास विषम संख्या म्हणजेच 21, 11, 5 मोदक करा. तर ह्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.